भाईजान, आपके सामने घड़ी, तुतारी और हीरा है, तो आप क्या चुनने वाले हो?
जो कीमती चीज है वही चुनेंगे. जो हीरा है, तुतारी भी मतलब बजाने के बाद वो आदमी मतलब इतना ये नहीं होता है. तो हीरा लेने के बाद आदमी भी कीमत होता है और हीरे की भी कीमत होती है, तो हीरा ही चुनेंगे ना.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, आता राष्ट्रवादी दोन विभागात वडले, अजित पवार, शरद पवार, दोन्ही बी 40 वर्ष सत्ता भोगली. जगतनी 30 वर्ष भोगली, संदीप भाईंनी 5 वर्ष भोगली, पण काय केलं? काहीच नाही. ना रस्त्याचा विकास, ना काही नाही. बाकी राहिले अनिल जगताप, पुंडलिक खांडे, यांचा काही संबंध नाही. पैसा लो और बजाव. त्याच्यामुळं सर्वसामान्यांच्या नेत्या करुणाताई मुंडे यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं अशी आमची इच्छा आहे. एक आमची माता भगिनी जर आमच्याशी लढत असेल तर तिच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आम्हाला काहीच अडचण नाही. या चोरांच्या पाठीमागं लागण्यापेक्षा ताईंच्या पाठीमागं कधी बी आम्हाला हक्काने बोलता येईल त्यांना. तर ताईंना आम्ही आश्वासन देतो, तुम्हाला प्रचंड मताने जेवढं आमच्या होतंय आम्ही करणार, सर्वसामान्य लोकांना सांगणार. आणि आपलं जे चिन्ह आहे त्या चिन्हावर हिरा आहे, येत्या 20 तारखेला बटन दाबून त्यांना निवडून आणावं अशी मी विनंती करतो.
आमचं मतदान हिरेला, दारूबंदी.
आमचं मतदान हिऱ्याला.
आपल्या भवितव्यासाठी, विकासासाठी हिऱ्याला मतदान देऊ आपण.
देऊ ना, देऊ.
हा.
देऊ ना.
हा.
देऊ.